बघू शकता किती सुंदर, खूपच परफेक्शन आहे. म्हणजे अच्छा.
तर तो जाड असेल तर चाळून घ्या तुम्ही, पण त्याला बारीक रांगोळी असेल तर आणि 1-2 सेकंदात ते फुल तयार होते.
ओके ओके. अगदी साधी सोपी आहे. त्यांनी त्यांचं व्हिजिटिंग कार्डच वापरलेलं आहे. हे बघा किती परफेक्शन आहे कामामध्ये आणि किती परफेक्शन बघू शकता आणि किती सुंदर ती आपल्याला दिसणार आहे आणि अगदीच दरवाजा आपला खूप सुंदर त्यामुळे दिसून येणार आहे.
आपल्याकडे ज्या 17 बाय 5च्या बॉर्डर आहेत ती आपण याच्यावर काढू शकतो किंवा अशा तुम्हाला जर उंबऱ्याच्या पट्ट्या हव्या असतील तर तुमचं माप पाठवा, व्हॉट्सअपवर आम्हाला कॉल करा.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि एक्झिबिशन अटेंड करताना मला एक छानसं स्टॉल लागलेला आहे.
एक रांगोळ्या आहेत
घंटाळी देवी मंदिराच्या अगदी बाजूला असलेलं एक्झिबिशन आहे. आपली ग्राहक भेट करून या एक्झिबिशनचं नाव आहे आणि आपल्याला इथे एक युनिक स्टॉल बघायला मिळालेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता सध्या दिवाळी, गणपती आहे, त्याच्यानंतर रक्षाबंधन आहे, त्यासाठी रांगोळी ही झालीच पाहिजे आणि रांगोळीसाठी सोपा उपाय ताईंनी आपल्या समोर आणलेला आहे आणि काय आहे ते.
इकडे या.
नमस्कार, आपल्या ब्रँडचं नाव?
स्तवन
ओके, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
Contact number 99136017119.
Okay, आपल्याकडे काय काय आहे बघायसाठी?
आमच्याकडे 100 रुपयापासून रांगोळ्या आहेत सगळ्या.
ओके ओके.
या पावलांच्या 10 रांगोळ्या आहेत, त्याच्यामध्ये युनिक पावलं आहेत.
अच्छा,
आता परत गणपतीला लागणारं जास्वंदाचं फूल आहे, गणपतीची एक मोठी रांगोळी आहे, छोट्या स्वामींच्या पण रांगोळ्या आहेत.
जास्वंदाचं फूल आहे. ओके. अच्छा.
परत अशी नामावली आहे, फुलं स्वामींनी प्रसन्न, श्री गणेशायन प्रसन्न.
ओके. अच्छा.
आणि एक
ओके, फक्त जस्ट असं करायचं आहे का?
त्यामुळे ते लगेच होईल.
ओके. अच्छा, पण मग ते जास्ती हे होत नाही का?
नाही जास्त नाही पडत, अगदी चिमूटभर रांगोळी ती रांगोळी तयार होते बघा पूर्ण.
रांगोळी जास्ती एक्स्ट्राची पडते बघा.
हे बघा
ओके. वाव, किती परफेक्शन आहे ह्याच्यामध्ये. बघू शकता किती सुंदर, खूपच परफेक्शन आहे. म्हणजे आता आपण जे साचे वापरतो त्याच्यामध्ये रांगोळी जाड जाड पडते, प्लास्टिकचे जे असतात त्याच्यामध्ये जाड पडते.
जाड पडते ही. हा, त्याच्यात बारीक रांगोळी आहे त्यामुळे त्यांचं हे डिझाईन आहे ना स्पेशल नाही, स्पेशल म्हणजे बारीक रांगोळी घ्यायची शक्यतो.
अच्छा, मग स्पेशल रांगोळी घ्यावी लागते का ह्याच्यासाठी? अच्छा अच्छा.
जाड असेल तर चाळून घ्या तुम्ही, पण त्याला बारीक रांगोळी असेल तर आणि 1-2 सेकंदात ते फुल तयार होते बघा.
ओके ओके ओके. आणि काय प्राइस आहे छोट्या साच्याची?
छोट्या साच्याची 100 रुपये, कुठलीही घ्या.
अच्छा. हा.
ही 150ला समई आहे.
ओके.
परत नामावली ही जी आहे 150ला आहे, हे 150ला आहे.
हा.
स्वामींचं हे एक आहे, स्वामींचं पेन्सिल ते 200ला आहे.
ओके.
हा जरा मोठा गणपती आहे, हा 250ला आहे. आणि या बॉर्डरच्या अशा पट्ट्या आहेत आमच्याकडे, त्याही 250ला आहेत.
ओके. अच्छा, तुम्ही बघू शकता किती परफेक्शन आहे कामामध्ये. अगदीच गणपती बाप्पांची रांगोळी, आता गणपती बाप्पा येत आहेत आणि त्यांच्यासाठी जर तुम्हाला छान अशी गणपतीच्या बाप्पांच्या जे डेकोरेशन असेल त्याच्या समोर जर तुम्हाला अशी छान रांगोळी काढायची असेल तर हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी साधी सोपी आहे. त्यांनी त्यांचं व्हिजिटिंग कार्डच वापरलेलं आहे. हे बघा किती परफेक्शन आहे कामामध्ये आणि किती सुंदर कोरीव असं काम ह्या साच्यांमध्ये आहे. तुम्ही बघू शकता. स्वामींचा एक तुम्ही प्रिंट बघू शकता. आता आपण पावलं बघूया, लक्ष्मीची पावलं बघूया. ओके, लक्ष्मीची पावलं कशी आपल्याला बघायला मिळणार आहे त्याची प्रिंट, कारण की आपण रोजच दरवाज्यात रांगोळी काढतो. ज्यांना सवय असेल त्यांना हे अगदीच सोपं पडून जाणार आहे. तुम्ही बघू शकता अगदीच 1 मिनिटात ही रांगोळी होणार आहे आणि किती छान परफेक्शन आहे.
पुढची काढा, पुढची पावलं काढा.
हे काय आहे?
हे ह्याचं डिझाईन आहे कोलम म्हणून, म्हणजे मोठ्यामध्ये पण आहे.
अच्छा अच्छा, ओके.
100 पासून आपल्याकडे 300 पर्यंतचे कोलमचं, हा 300 पर्यंत कोलमचं डिझाईन आहे.
साचे, हा, अच्छा,
आणि असे आमच्याकडे पाट पण आहेत विकायला.
ओके
हे 100 वाले पाट आहेत, त्याच्यावर 100चं डिझाईन काढून आपण देवापुढे ठेवू शकतो.
ओके. हे ओ, किती सुंदर.
त्याच्यामध्ये 2 रंग आहेत, एक ब्लॅक आणि एक गेरू कलर आहे.
आणि एक, अच्छा, काय प्राइस आहे याची?
ह्याची 100 रुपये.
100 रुपये.
तो 200 वाला घ्या.
हा 200 वाला आहे. ओके, हे पट्टी रांगोळीसाठी वगैरे.
हे 200 वाले. हा, हे स्वामींचं कुलस्वामी वगैरे प्रसन्न आहे, गणेशांना.
अच्छा,
हे 200 मध्ये या पाठीवर निघतं.
होऊन जाईल. ओके,
आणि हे शेले आहेत, होममेड आहेत, हे हातानेच तयार केलेले आहेत गणपतीसाठी.
अच्छा, ओके,
आणि अशी वस्त्र पण आहेत गणपतीच्या खाली अंथरण्यासाठी, चौरंगावर वगैरे.
अच्छा अच्छा, चौरंगावर वगैरे.
आणि माळा आहेत आपल्याकडे या युनिक, या कापडी माळा आहेत, त्या धुतल्या जातात.
अच्छा
आणि त्या मोत्याच्या आहेत, त्याही धुतल्या जातात. 2 प्रकारच्या आहेत, त्या छोट्या आहेत, त्या मोठ्या आहेत.
अच्छा अच्छा, ओके. बघा तुम्ही बघू शकता शेला किती सुंदर दिसतोय, अगदीच छान शोभून दिसतोय आणि फक्त 300 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये 4 रंग आहेत शेल्यामध्ये पण.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 4 रंग बघायला मिळणार आहेत. एक रेड आहे, पिंक आहे, पर्पल आहे आणि वांगी कलर मध्ये एक छान असा आपल्याला शेला मिळणार आहे. तुमची गणपती बाप्पांची मूर्ती डिसाईड करा आणि ती डिसाईड झाली असेल तर त्याप्रमाणे त्या रंगाप्रमाणे तुम्ही शेला आणि हे वस्त्रही घेऊन जाऊ शकता.
अशी आणि वस्त्रही आहे, याच्यापेक्षा मोठंही वस्त्र आहे आणि युनिक आहे, सगळं हँडमेड आहे.
ओके, अच्छा अच्छा अच्छा. मला ही एक रांगोळी दाखवा ना, पाटावर कशी दिसेल. ओके, तुम्ही बघू शकता.
बस
हे बघा किती परफेक्शन आहे कामामध्ये आणि अगदीच ठेवू शकतो.
पटकन काढून आपण देवापुढे ठेवू शकतो पाट, त्याच्यासाठी हा कन्सेप्ट केलेला आहे की ठीक आहे.
कन्सेप्ट खूप सुंदर आहे.
ही समई वगैरे. आणि अशा मोठ्या बॉर्डर आहेत, त्या 250 वाल्या बॉर्डर आहेत सगळ्या.
अच्छा, ह्या, हा, अच्छा, दरवाजा,
आणि हे कोलम मोठं जर हवं असेल तर हे 250 पर्यंत आहे. हे आहे.
हा हा, ओके, हे पण छान आहे. मला ही एक पट्टी पण बघायची आहे. एक पट्टी पण दाखवा. हा, अच्छा अच्छा, कमळाची पट्टी आहे का?
कमळाचीच पट्टी
ओके, आपण एक पट्टी रांगोळी बघूया, जेणेकरून आपल्याला दरवाजामध्ये खूप प्रश्न पडतो, ज्यांचं ड्रॉइंग चांगलं नाही त्यांना रांगोळी व्यवस्थित काढता येत नाही, पण हाऊस आहे. उदाहरणार्थ मीच, मला खूप रांगोळी काढायची हाऊस आहे, पण मला इतकी सुंदर रांगोळी काढता येत नाही, त्यासाठी हे नक्कीच मला उपयोगी पडेल.
बस बस बस.
तुम्ही परफेक्शन बघू शकता आणि किती सुंदर ती आपल्याला दिसणार आहे आणि अगदीच दरवाजा आपला खूप सुंदर त्यामुळे दिसून येणार आहे. ती परफेक्शन आहे कामामध्ये, तुम्ही बघू शकता, त्याचं कोरीव बघू शकता.
Thank you.
आपण याच्यात छान असे रंगही भरू शकतो, ताईने दाखवलं आहे. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे सफेद रांगोळीमध्ये तुम्ही हे सुंदर असे कलर भरून त्याला अजूनही इंटरेस्टिंग दिसू शकतो.
थोडासा कलर टाकला तरी ते खाली खूप छान दिसत.
साधी सोपी पटकन जे जॉबवरला वगैरे जातात त्यांच्यासाठी हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे.
ही टाकते इथे बटन इथे नको.
इतक्या डिझाईन दादांकडे आहे, तुम्ही बघू शकता ताईंकडे आपल्याला इतक्या डिझाईन बघायला मिळणार आहेत. हे बघा, सो जो तुम्हाला डिझाईन
इथे बघा ना, पटकन आहे का पाट.
कलर ॲड केल्यावरती एकदम त्याचं थोडा पूर्ण लुक चेंज होतो.
आवडते ते लुक चेंज होतो. तुम्ही हा आधी कलर तुम्ही चाळणीने चाळून त्याच्यावर जरी हा साचा ठेवून जरी तुम्ही रांगोळी काढली तर तुम्हाला विथ कलर ही छान अशी रांगोळी बघायला मिळणार आहे. हे बघा, प्रिंट पण आहेत.
आणि तुम्हाला बोर्डही मोठे मिळणार आहेत.
त्याच्यानंतर हेही
हे आपले मोठ्या बोर्डवर.
अच्छा मोठ्या बोर्डमध्ये आहेत ते का? ओके, तर ही जी रांगोळी आहे ती आपण आता इथे बघतोय.
हे आता हे बघा, हे जी समोरची
त्यांनी छान असा काळ्या कलरचा पाट घेतलेला आहे आणि सुंदर अशी ही एक रांगोळी आपल्याला बघायला इथे मिळते. परफेक्शन बघा तुम्ही, मला परफेक्शनमुळेच हे ऑप्शन आवडलेलं आहे. खूप सुंदर असं परफेक्शन आहे आणि खूप सुंदर अशी रांगोळी आहे. अगदीच गेरूचा पाट म्हणून इथे एक छान आहे.
आमच्याकडे पाटांचं एक 100 रुपयापासून हा 200 वाला पाट आहे, 300 वाला, सगळ्यात मोठा हा आमचा पाट आहे.
सेम रांगोळी आहे बघा तुम्ही, सेम प्रिंट जसं दाखवलंय अगदीच तशी निघालेली आहे. म्हणजे असं काय टेन्शन नाहीये की हा तिकडे तसं आलंय आणि आपण घरी आल्यानंतर आपल्याला प्रिंट वेगळी येईल, असं काहीही होणार
12 बाय 12 पाट घ्या ना.
आणि प्रत्येक पीस द्यायच्या आधी
नाहीये. चेक करून, ओके, प्रत्येक पीस देण्याआधी चेक करून आपल्याला मिळणार आहे.
हा, हे आम्ही बोर्ड बनवतो, हे 100 रुपयापासून आहेत.
मोठाही पाट आहे.
हा 100 वाला आहे, हा 200 वाला आहे, याच्यात 300 वाला आहे, हा 600 वाला आहे 12 बाय 12चा.
ओके, 100 वाला आहे. ओके, अच्छा
सगळ्यात मोठा हा 16 बाय 16चा पण आहे की हा एक घेतला तर तुम्हाला अखंड दिवाळीत मोठी रांगोळी काढता येते.
अच्छा अच्छा अच्छा
आणि आपल्याकडे ज्या 17 बाय 5च्या बॉर्डर आहेत ती आपण याच्यावर काढू शकतो किंवा अशा तुम्हाला जर उमऱ्याच्या पट्ट्या हव्या असतील तर तुमचं माप पाठवा, व्हॉट्सअपवर आम्हाला कॉल करा, आम्ही त्याप्रमाणे करून देऊ शकतो. आणि आपल्याकडे हे युनिक त्यांचे रेट पण चांगले आहेत.
अच्छा
100 रुपयापासून ही 1100 पर्यंत आहेत. आणि अगदी जसं तुम्हाला अजून जर मोठे हवे असेल तर तुमचा माहिती म्हणजे तुम्ही जर माप दिलं तर त्याप्रमाणे आम्ही सर्व करून देऊ शकतो, कस्टमाइज करून देऊ शकतो, होऊ शकतो.
अच्छा, कस्टमाइजही होऊ शकतो. ओके, आपल्याला खूप व्हरायटी जर तुम्ही मागे बघू शकता किती साचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, अगदीच लक्ष्मीची पावलं, त्याच्यावर कमळ वगैरे खूप सुंदर सुंदर त्यांनी प्रिंट दिलेले आहेत.
ओके, हो,
हा एक आहे, त्याच्यामध्ये सगळे छान असे श्रीराम प्रसन्न करून त्याचे सगळे आपण रांगोळी काढतो, तशी आपण डायरेक्ट पोस्टर घेतो तशी रांगोळी आहे. बघा, हे किती सुंदर एक साचा आहे आणि अगदी 200 रुपयापासून हे साचे सुरू होणार आहे.
100 रुपयापासून.
100 रुपयापासून साचे सुरू आहेत का?
हो.
फक्त 100 रुपयापासून हे साचे सुरू होतात. ताई, मला 100 रुपयावाला एक दाखव ना, कोणता आहे तो?
हा, हे सगळे 100 रुपयालाच आहेत ताई. हे बघा.
हे सगळे 100 रुपयावालेच आहेत. अच्छा.
हे बघा, हा एक साचा सुंदर आहे, सुंदर आहे.
हा, बोला.
हे सगळे 100 रुपयाप्रमाणे.
हा.
आणि एक महालक्ष्मीचा एक हे आहे बघा, हे खूप सुंदर आहे.
अच्छा, चातुर्मासाचा का?
चातुर्मासाचा हा संपूर्ण.
ओके. त्याची प्रिंट किती सुंदर दिसून येईल अगदीच दरवाजा.
आपल्याकडे त्याप्रमाणे बाळकृष्ण वासुदेवाय नमः जे आहेत आता सण आपले श्रावणातले, ते सगळ्या सणांचे आपल्याला इथे हे ना मिळणार आहे.
अच्छा. अच्छा. ओके. सणाचे रांगोळ्या मिळणार आहे, साचे मिळणार.
किंवा तुमच्या देवाची काही असेल, कोणाची योगेश्वरी वगैरे, त्याप्रमाणे पण आम्ही कस्टमाइज करून देऊ शकतो.
अच्छा अच्छा, करून देऊ शकता. तुम्हाला बघू शकता तुम्ही, अगदीच खालती चाळणीने जर तुम्ही रंग टाकायचा आणि त्याच्यावर हा साचा ठेवून त्याच्यावर व्हाईट रांगोळी टाकायची, तुमची रांगोळी रेडी. ही बघा, ही बघू शकता, चैत्र अंगणाची ही एक रांगोळी आहे, ही खूप सुंदर, त्याच्यामध्ये सगळी शुभचिन्ह त्याच्यामध्ये ऍड आहेत.
चैत्रांगण. सगळी चिन्ह आहेत त्याच्यात आणि सुंदर सगळी शुभचिन्ह.
तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी ही रांगोळी आपल्याला इथे बघायला मिळालेली आहे. त्याचं गोपद्म आहे, गोपद्म ही एक छान ऑप्शन आहे. ह्याची काय प्राइस आहे?
33 गोपद्म ही याची 250.
250 रुपयाला ह्याची प्राइस आहे.
त्याच्यामध्ये 100 मध्ये पण आहे छोटं गोपद्म, छोटं मध्ये
अच्छा, हे छोटं मध्ये. ओके,
सहस्रदल कमल, गोपद्म.
वगैरे
सध्या आता आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे बघायला.
व्हरायटी आहेत.
100 मध्ये आहे, 200 मध्ये आहे.
अच्छा अच्छा, ओके.
तर लवकरात लवकर या सध्या
जर तुम्हाला हा माझा ब्लॉग, माझी ही जर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचली असेल आणि जर तुम्हाला ही आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे कॉल करून ऑर्डर करायलाही विसरू नका. हे एक्झिबिशनमध्ये हा स्टॉल लागलेला आहे.
24 तारखेपर्यंत.
ठाण्यातल्या घंटाळी मंदिर च्या बाजूला असलेलं ग्राउंड आहे, तिथे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत 24 ऑगस्ट पर्यंत हे एक्झिबिशन असणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.